श्री गणेशाय नमः. हिंदू पंचांगानुसार यंदा गणेश चतुर्थी सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार बुधवार या दिवशी साजरी केली जाणार आहे. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये गणपती बाप्पांना अत्यंत महत्त्व आहे. आपले कोणतेही काम श्रींच्या म्हणजेच गणपती बाप्पांच्या नामस्मरणाने, पूजेनेच सुरू होते. बाराही महिन्यामध्ये प्रत्येक महिन्यामध्ये कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला गणेश चतुर्थीचे व्रत केले जाते. पण भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थीला सगळ्यात जास्त महत्त्व आहे, कारण या दिवशी गणेशाचा जन्म झाला होता आणिच बुद्धीची देवता म्हणजेच मंगलमूर्तींची पूजा उत्सव ह्या भाद्रपद चतुर्थीला मोठ्या जल्लोषात, उत्साहात, भक्तिभावाने सर्वत्र साजरा केला जातो. भारताशिवाय इतर देशांमध्ये देखील आपल्या गणपती बाप्पांचे पूजन केले जाते. मोठ्या उत्साहात तिथे देखील गणेशोत्सव साजरा केला जातो. गणेश चतुर्थीला जवळजवळ प्रत्येकच घरात गणपती बसवले जातात. कोणाकडे दीड दिवस, कोणाकडे पाच दिवस, तर कोणाकडे दहा दिवसांचा गणपती बसवला जातो. जोपर्यंत गणपती बसवलेला आहे तोपर्यंत रोज सकाळ संध्याकाळ आरती पूजा होते, भजने गायली जातात, त्याचप्रमाणे कार्यक्रम ठेवले जातात. वेगवेगळ्या ठिकाणी प्रत्येक चौकामध्ये प्रत्येक ठिकाणी गणपती बसवले जातात. मोठ्या प्रमाणावर गणपती बसवले जातात. तिथे देखील मोठ्या प्रमाणात गणपती उत्सव साजरा केला जातो. आता चतुर्थी प्रारंभ कधी आहे आणि कधी संपत आहे ते प्रथम पाहून घेऊया. चतुर्थी तिथीचा प्रारंभ सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस मंगळवारी दुपारी तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी प्रारंभ होत आहे आणि चतुर्थी तिथीची समाप्ती ही सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार बुधवार दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी होत आहे. उदय तिथीनुसार चतुर्थी ही सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार बुधवार ह्या दिवशीच मानली गेलेली असल्याने याच दिवशी म्हणजेच सत्तावीस ऑगस्टला गणेश उत्सव साजरा केला जाणार आहे. बुधवारी सत्तावीस ऑगस्टला गणपती पूजेचा स्थापनेचा मुहूर्त काय आहे, पूजा साहित्य, त्याचप्रमाणे गणेशाची सेवा काय करायची आहे इत्यादींची माहिती आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पंचांगानुसार बाप्पांच्या पूजेचा स्थापनेचा शुभ मुहूर्त हा सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजून पाच मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून चाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. हा अडीच तासाचा जो काळ आहे हा मूर्ती स्थापनेसाठी, प्राणप्रतिष्ठेसाठी अत्यंत शुभ मानला गेलेला आहे. या वेळेमध्ये तुम्ही गणपती स्थापना करू शकता, पण जर काही कारणास्तव या वेळेमध्ये स्थापना नाही करू शकला किंवा ही वेळ पाळता येत नसेल तर अगदी सूर्योदयापासून ते दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत कधीही गणपतीची स्थापना करू शकता, कारण चतुर्थी तिथी ही दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत आहे आणि मग त्यानंतर पंचमी तिथी चालू होत आहे. म्हणून शक्यतो या वेळेमध्येच स्थापना करून घ्यावी.
मूर्ती आणल्यानंतर म्हणजेच मूर्ती दुकानातून घेऊन आल्यानंतर जेव्हा आपण मूर्ती घरात घेऊन येतो त्यावेळी मूर्तीचे औक्षण जरूर करायचे आहे. ज्या व्यक्तीने ती मूर्ती आणलेली आहे तिचे देखील औक्षण करायचे आहे. तिचे देखील पाय आपण दूध पाण्याने धुवायचे आहे आणि त्यानंतर तिचे आपण घरामध्ये स्वागत करायचे आहे. मूर्ती घरात आणल्यानंतर मूर्ती ही आपल्या पूर्ण घरामध्ये घेऊन जायची आहे. ज्या व्यक्तीने मूर्ती घेतलेली आहे हातामध्ये त्या व्यक्तीने नेली तरी देखील चालू शकते. आपल्या पूर्ण घरामध्ये मूर्तीला आपले घर दाखवायचे आहे आणि त्यानंतरच इच्छित स्थळी मूर्ती ठेवायची आहे. आता या दिवशी पूजा कशी करावी किंवा पूजेचे साहित्य काय आहे ते पाहून घेऊया. पूजेच्या साहित्यामध्ये गणेशाची मूर्ती, पाट किंवा चौरंग, माळ वस्त्र, ताम्हण, पळी, भांडे, तांब्या, शंख, घंटा, कापूर, उदबत्ती, धूप, वाती, अक्षता, हळद कुंकू, गूळ सुपारी, नारळ, विड्याची पाने, फुले, दुर्वा, शमीची पाने, फळे, बसण्यासाठी आसन, मूर्तीसाठीचे वस्त्र, गणपतींना घालण्यासाठी जानवे, तेलाचा दिवा, तुपाच्या वाती, निरांजन, रांगोळी, अत्तर, नैवेद्यासाठी गूळ खोबरे आणि मोदक. या दिवशी पूजा कशी करावी आणि काय करावे हे पाहूया. या दिवशी लवकर उठावे, स्नान करावे, घर स्वच्छ करावे, दारात रांगोळी काढावी, दाराला सुंदर झेंडू व आंब्याच्या पानांचे तोरण लावावे. घरातील सर्व सदस्यांनी लवकर उठून गणेशाच्या स्वागतासाठी तयार व्हावे. घरातील देवांची पूजा करून घ्यावी. त्यानंतर गणेश मूर्तीच्या स्थापनेसाठीची तयारी करावी. पूजेचे साहित्य एका ठिकाणी आणून घ्यावे. गणपती स्थापना जिथे करणार आहात ती जागा स्वच्छ करून घ्यावी, ती जागा सुशोभित करून घ्यावी. आता पूर्वीपासून ब्राह्मणांना घरी बोलावून प्राणप्रतिष्ठा केली जायची, पण काळानुसार प्रत्येक ठिकाणी ब्राह्मण मिळतीलच असे नाही. अशा वेळी गणपतीची प्राणप्रतिष्ठा कशी करावी? विधिवत मंत्रासहित पूर्ण पूजाविधीचे जे पुस्तक मिळते ते पुस्तक आणून प्रथम व्यवस्थित सर्व पूजा वाचून घ्यावी, समजून घ्यावी. साहित्य काय आहे, कोणती कोणती कृती करायची आहे हे सर्व समजून प्रत्यक्ष पूजेच्या वेळी घरातील एका सदस्याने बसण्यासाठी आसन घ्यावे. आसनावर बसून ती पूजा हळूहळू सांगावी व दुसऱ्या सदस्याने पूजा करावी. त्याचप्रमाणे घरातील सर्व पुरुष मंडळींनी शक्य असेल तर सोवळं नेसावे, नसेल तर धूत वस्त्र किंवा नवीन वस्त्रे म्हणजेच सदरा, पॅन्ट, डोक्यावर टोपी घालावी, कपाळाला कुंकवाचा टिळा लावावा व घरातील स्त्रियांनी मुलींनी कपाळाला हळद कुंकू लावावे. स्त्रियांनी देखील शक्यतो साडी नेसावी, अगदीच शक्य नसेल तर ड्रेस घालावा.
पण गणपती उत्सव हा वर्षातून एकदाच येत असतो, त्यामुळे आपण देखील पूर्ण तयार होऊन आपल्या संस्कृती असलेला पेहराव करून गणपती बाप्पांचे स्वागत करावे. शुभ मुहूर्तावर गणेशाची विधिवत पूजा करण्यासाठी प्रथम तेलाचा दिवा प्रज्वलित करून घ्यावा, दिव्याची पूजा करावी, त्याचप्रमाणे श्रीफळ ठेवून घ्यावे. पुस्तकामध्ये वाचून त्याप्रमाणे गणेशाची विधिवत व्यवस्थित पूजा करून घ्यावी. गणपती बाप्पांना हळद कुंकू, दुर्वा, लाल फुले फुले व्हावीत, शमीची पाने व्हावीत, धूप दीप दाखवायचा आहे. गणपती बाप्पांची आरती करायची आहे. त्यानंतर आवर्जून गणेश बाप्पांची सेवा आणि उपासना करायची आहे. गणेश बाप्पांची आरती करून घ्यायची आहे. गणपतीची सर्वात प्रभावी सेवा म्हणजेच गणपती अथर्व शीर्षम आणि संकटनाशन स्तोत्र. त्याचप्रमाणे गणपती मंत्रांचा जप करावा. अथर्व शीर्षमध्ये एक वेळा तुम्ही अथर्व शीर्ष पठण करू शकता, वाचन करू शकता किंवा श्रवण करू शकता. त्याचप्रमाणे संकल्पयुक्त सेवा देखील तुम्ही करू शकता. म्हणजे जितके दिवस तुमच्या घरामध्ये गणपती बसणार आहे तितके दिवस संकल्प करून तुम्ही प्रत्येक दिवशी अकरा वेळा अथर्व शीर्षाचे पठण करू शकता. त्याचप्रमाणे संकटनाशन स्तोत्राचे देखील पठण करू शकता. गणपती मंत्रांचा जप देखील प्रभावी असल्याने गणपती मंत्राचा जप देखील करावा. गणपतींना नैवेद्यामध्ये त्यांना प्रिय असे मोदक दाखवायचे आहेत. त्याचप्रमाणे गुळ खोबरे, साखर फुटाणे, चिरमुरे आणि फळे मिठाईचा नेवैद्य देखील दाखवायचा आहे. सर्वांनी नेवैद्य आणि आरती झाल्यानंतर प्रसाद घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण अत्यंत साध्या आणि सोप्या पद्धतीने गणपती स्थापना करायची आहे आणि गणपती जोपर्यंत आपल्या घरामध्ये असतो तोपर्यंत सर्वत्र उत्साहाचे वातावरण असते. आपणच आपले सण साजरे करून आपले संस्कृतीचा ठेवा जपायचा आहे आणि आपण हे सण साजरे करून पुढील पिढींना देखील हे सर्व महत्त्व समजून सांगायचे आहे. सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागामध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.